तर नमस्कार मित्रांनो, हरण्या बसल्या त्याच्या आईपुढी. सकाळी ह्या गुरांना नेपेरची कुट्टी खायला टाकली होती. बैल वरच्या शेडमध्ये गेलेत, त्याच्यामुळे गंगाची तर आयुष्य आहे बाबा आणि हरण्याची पण. हरण्या बी मॅटवर असतोय आणि गंगा बी. ए बैल इकडं कुठं गावरान चल चल गावरांग ए नाही यायचं ना कुठं. सीता तर अगोदरच खाली आली, तिने दाव तोडलं होतं तर ती अगोदरच खाली आलेली. आता मी गौरांगला घेऊन चाललोय खाली. आता गुरांना जायचं चरायला. आता ह्यो बैल सुटल्याला बघून कसे आवाज देतात हा गुरं. झालं चालू, सगळे आवाज देतात एक एक करून. एक गुरु जरी सुटलं ना, आता राणी वृंदा हे रे आरती एकटाच बैल कुठे गेलाय बाबा. ती गौरांग एकटाच चाललाय रस्त्याने. हे एकटंच बैल आधी सोडलं तर रस्त्याने आलं होतं. गुरं येऊस तर थांबावं लागेल इथं रस्त्यावर, नाही तर घरी जावं लागेल. हे बाजूचा आपला नेपेरे किती वाढला उंच. पत्तळ्याकडे जायचं काटून आहेत. जाऊ द्या आता, जाऊ द्या गौरांगला बिचारा. चल गौरांग, ए देवशिनी. आज ह्यांना परत एकदा गुचड्याचं औषध फवारले, जे थोडंसं नॉर्मल. तसे गोचिडं काय काय गुरांनाच आहेत, ह्याच्यापैकी जास्त गोचिडं कोणाला तुम्हाला सांगा, गंगाला थोडेफार होते बरं का, मोठाले मोठाले कोचितच. हिला जास्त गोचिड होते, हिला, ही आपली स्टॅलिनला. आता गुरं चालले चरायला. शेवट सीता आणि इथेच राहिली. राणी चल हाय, हे राणी राणी ए चल राणी, इकडे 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 इकडे. यार कस काय हिला जायचं नव्हतं काय आज चरायला? काय माहिती बाबा, तिकडून तिरकी निघत होती उखंड्यातून. मग हिला आता आता जाते ती. पण लवकर राणी. हे आपल्या लक्ष्मी आहेत. तर आजचा दिवस सगळा म्हणजे लक्ष्मी आता रात्रीच बसवल्या होत्या, पण आईला स्वयंपाकात मदत करण्यात गेला. तर आईने ते रुखवताचं सामान बनवले, समोर फळं ठेवलेत आणि बस हे रात्री सेटअप केलेला आपण लक्ष्म्यांचा असा. आणि आजचा दिवस ना सगळा घरातच कामातच गेला, आईलाच मदत करण्यात गेला. आईचा चालू आहे तिकडं स्वयंपाक, आजी मदत करते आईला आणि आईचा चालू आहे स्वयंपाक. म्हणजे आता जे फराळचं बनवतात ना लाडू करंजी वगैरे, तर ते झाले. आता आई पुरणपोळी बनवते. पुरणपोळीचा एकदा जेवण केलं ना लक्ष्म्यांनी, मग झालं, मग घरातले पण कामं झाले सगळे. तिथं रांगोळ काढली नाही कारण की ती थोड्या वेळाने लक्ष्मीला जेवण करताना काढायची. तसं सकाळचं जेवण दिलंय त्यांना.
मस्त पण आता बाई असं ही रांगोळी येत नाही मला, काय करू?
त्या खाली ठेवल्यात ना तर त्या आईच्या जुन्या लक्ष्मी आहेत. ह्या वहिनींच्यात आपण ज्या बसवल्यात ना तर त्या वहिनींच्यात, आणि ज्या खाली ठेवल्यात ना तर त्या आईच्या जुन्या लक्ष्मी आहेत ह्यावाल्या. शेवाळाने आपल्याला लयच त्रास दिला बाबा. रोज नवीन शेवाळ येते हौदावर, रोज नवीन. एकदा खालून हौद धुवावं लागेल. सरज्या मार नको. काय करतो कधी कधी मग सरजा मारतो चिमण्याला. आता हौद धुता येणार नाही, आपण हे शेत पेरलंय, जास्त पाणी जमणार नाही शेताला हौदातलं. आणि शेवळ रोज वर येते, रोज काढलं तरी रोज येते. ए सरजा पाणी पिऊ दे रे त्याला. बघा चिमण्या पाणी पिते, सर्जनी चाटलं ना पाणी प्यायचं बंद करते. आता बघा चिमण्या लय तहान लागली, सर्जापेक्षा जास्त पाणी पिलाय चिमण्या. आता ह्याला पाण्यावर घेऊन जातो. कमेंट आली होती, ह्याला व्यसन आत्ताच नाही घालायची, ह्याला उन्हाळ्यात म्हणजे त्याच्या स्वभावावर जर लय परेशान केलं ना तर उन्हाळ्यात त्याला व्यसन घालायची. आणि जर त्याने ऐकलं असं पाठीमागे चालला परेशान नाही केलं तर मग थांबू, तर एक 8-10 महिने थांबू त्याला व्यसन घालायला. हळूच. ह्याला पण चांगली तहान लागलेली. आज आभाळाचं वातावरण नव्हतं ना, म्हणजे पाऊस नव्हता आला. थोडंसं दुपारी नॉर्मल यायला लागला होता, पण मोठा पाऊस आला नाही. तर त्याच्यामुळं गुरं भरपूर पाणी पितात, बैल पण भरपूर पाणी पिलेत आज. तर काय करतो, ह्या दोघात थोडं थोडं भुसा टाकतो. ह्याला टाकतो आधी, नंतर हरण्याला. हरण्याला तर आजवर टाकलाच होता मी. हरण्या नाही खायचा, खातोय राव हरण्या बी. बस का बस हरण्या, ह्याला त्याला बस तेवढं, जास्त काही खात नाही ते. हरण्याला एवढा बस. थांब हरण्या खातो पोटभर. ह्याला बांधले हरण्याच्या बाजूला. हे असे पानं काढून ठेवलेत मी लक्ष्म्यांना जेवायला. म्हणजे प्लेट पण असते, पण प्लेटमध्ये पान ठेवायचं केळीचं. तर त्याला धुवायचं राहिले, मी फक्त कट करून ठेवले तिथं. आई धुईन थोड्या वेळाने. आपला लाल कणी पेर चांगला वाढला ह्या वेळेस, म्हणजे तिकडं पलीकडचा भाग जरा जास्त वाढलेला आहे आणि तो मध्ये जरा कमी, कारण तो उशिरा तोडलेला आहे, मध्ये कमी वाढलेला. आत्ता वारं सुटले आणि आभाळ आले आज, पण बरं झालं मोठा पाऊस आला नाही आज, तशी काय अडचण नाही. आता जरशा काय आल्यात बरं का चरून. हिर्या हिर्या ए हिर्या, अहो काही मोत्या आवाज, मोत्या मोत्या चल इकडे मोत्या, ए मोत्या.
मोत्या, चल वर ये, ये वर. मोत्या, मोत्या, इकडे इकडे. त्याला जर पायऱ्या माहीत असते ना, आला असतो. जरशा गाय आल्या पुढे ह्यांची कुट्टी सगळी खाऊन घेतली. मी आता हरण्याला हौदावर नेणार आहे, तर त्याला सोडतो. हिऱ्या हरण्या गेला ना सारखा आवाज करेन, कारण की मध्ये मध्ये ए चल हरणे, हरणे. चल. हिऱ्या एवढं, हिऱ्या सुद्धा इतकं पळत नाही इतकं हरण्या सोडलं पळतो. चल पी पाणी. लय दिवसातून हौदावर आलंय, कारण की आज पाऊस नाही ना, त्याच्यामुळं हरण्याला हौदावर आणले पाणी प्यायला. लय पाणी पिते हिऱ्या. बास बास हरण्या. आता गंगा येणार आहे ना, हरण्याला त्याच्या जागेवर बांधतो इकडच्या बाजूनी. आता दिवस मावळाची वेळ झाली, 6:15 वाजलेत. मी आलो तर खिल्लेरीला न्यायला. खिल्लेरीला सकाळी इकडं डाळिंबाच्या शेतात चरायला बांधलं होतं. नंतर दुपारी भैया जरशा गाय घेऊन आलता ना, तर त्यावेळेस खिल्लेरीची जागा बदलेली होती त्यांनी. आता मी घेऊन चाललो तिला घरी. आज ती भरपूर पाणी पिणार, कारण की आज म्हणजे पाऊस नव्हता ना, त्याच्यामुळे आज भरपूर पाणी पिन खिल्लेरी. आपल्या ह्यो घास कापायचा राहिला यार, पावसामुळं कापलाच नाही बरेच दिवस झालं. म्हणजे एक 4-5 दिवस झालं मेथी घास कापलाच नाही. आता कापावं लागेल, म्हणजे पाऊस उघडला ना मग जास्तीत जास्त कापावं लागेल. जो जुना आहे ना तर तो कापून घ्यावा लागेल, म्हणजे नवीन येईल. भरपूर पाणी पिणार आहे आज. आपले गावरान गुरं आलेत बरं का. मी खिलेरीला नाही गेलतो ना, तर त्यावेळेस पप्पा तिकडे स्टॅलिनला बांधलेत आणि गौरांग आणि सीता आलेत त्यांच्या जागेवर. बांधलेत की नाही काय माहीत नाही. नेमकं मी खिलेरीला नाही गेलो आणि हे गुरं आले. अरे हे तर बांधलेत पप्पांनी, म्हणजे बराच वेळ झाला पप्पा आलेले. इकडं हे गौरांग बांधलाय, सीता बांधली. हिर्या तर ह्याला सोडतो मी दूध प्यायला. आता गाय जास्त दूध पण देत नाही बरं का, म्हणजे ह्याचं दूध पण बंद करायचं हिऱ्याचं. ए माग सरक, माग सरक ना, थांब ना मग, थांब की. ए त्याला मुरकीपासून सोडायचं होतं, त्यांनी दावच तोडलं. याला दावच खराब वाटते. त्याला मी मोरकीपासून सोडायला लागलो होतो, तोवर पण दम नाही त्याला. आता ह्याचं दूध बंद करायचं, पण काय होतं गाय ओरडते, म्हणजे जर त्याला दूध प्यायला नाही सोडलं वेळ झाला तरी मग गाय पण हंबरते थोडीशी, मग गाय वाट बघते ना, तर त्याच्यामुळे आपण त्याला दूध प्यायला सोडतो नाही. त्याचं दूध बंद करायचे म्हणजे तो जरा आता खुराक जास्त खाईन.
आणि पावसाळा संपला ना मग परत त्याला आपल्याला खालच्या गोट्यात घेऊन जायचं पावसाळा संपल्यावर. मग तोपर्यंत राहीन इथंच. आपण मका पेरलेली चांगली उगवली ह्या शेतातली. परत आणखीन दुसऱ्या जागा पण आता गुरांना खायला करायचं, कारण की पावसाळा दिवाळीनंतर ना म्हणजे गुरांना खायला जरा शॉर्टेज येतं, म्हणजे गुरांना जास्त काही खायला राहत नाही, म्हणजे दिवाळीनंतर गवत संपल्यावर. मग आता कसं आहे, जरशा गाय आपली खिलेरी वगैरे डाळिंबात चरतात ना, तर तिथलं गवत दिवाळीनंतर कमी होतं. त्यामुळे आता थोडी मका किंवा कडवळ पेरावंच लागेल गुरांना. तशी मका पेरली आपण, पण कडवळ पण पेरू. असं हात लावलं ना केस निघतात हा गुरांचे. आता संध्याकाळी गुरांना ना मुरघास खायला टाकायचा आहे आणि बैलांना तर टाकायचंच होतं मला. तर आपला मुरघास आहे ना, तर हे बघा असं झालं. थोडंसं तुम्हाला खाली दाखवतो. म्हणजे आपल्याला कमेंट आली होती की कुट्टी खराब होते का, तर कुट्टी खराब होऊन नाही होत, म्हणजे वरच्या कडेला थोडीशी होती, थोडी पांढरी पांढरी बुरशी येते वरच्या कडेला, जिथं हवा लागते ना थोडीशी, तर तिथं व्यवस्थित चोपलेलं नसतं ना, तर तिथं वरच्या साईडला, नाही तर खाली हे बघा ही अशी कुट्टी राहते. आणि ही आपली काळी पूर्ण बॅग आहे अशी, तर असं आहे. पण आपले गुरं काय जास्त आवडीने खात नाहीत ह्याला, म्हणजे मी जसं ऐकलं होतं ना तर तसे आपले गुरं काय ह्याला आवडीने खात नाहीत तेवढं, पण खातात. आणि कुट्टी खराब होत नाही ह्याची. आणि अगोदर वर थोडासा नेपियरचा होता आणि खाली हा मक्याचा आहे. तर खाली खड्डा करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं राहते ही कुट्टी, म्हणजे चांगली राहते कुट्टी, बुरशी वगैरे वाटत नाही. फक्त ह्याचा वास आहे ना, आंबूस वास येतो. ह्याचा वास घेतला ना तर आंबूस वास येतो एकदम. आणि गरमी जास्त राहते, म्हणजे गरम लागतो हाताला, म्हणजे जास्त खाली हात घातला ना तर पोळतो पण, म्हणजे म्हणजे गरम लागतो आणि आंबूस वास येतो. पण गरमचा काही प्रश्न नाही, वर काढला एक 10 मिनटं कॅरेटमध्ये ठेवला ना की थंड होऊन जातो, किंवा गुरं खातील एवढाच गरम राहतो, म्हणजे जास्त पण हीट नाही. तर चला, ही कुट्टी अशी चांगली राहते, कारण की ज्यावेळेस आपण बनवत होतो ना तर त्यावेळेस आपल्याला कमेंट आली होती की ओली कुट्टी तर त्याच्यामुळं खराब वगैरे होते का, बुरशी वगैरे लागते का. तर अशी झाली ही कुट्टी, म्हणजे चांगली आहे आणि खातात पण गुरं. चला आता आपण कॅरेट भरून घेणार आहेत. परत ते इकडं गायला टाकायचं का घावणीच्या? चालतंय, घावणीच्या गायला एक एक कॅरेट टाकायचं आणि बैलांना एक एक कॅरेट टाकायचं आहे. बैलांना तर मी टाकणारच होतो, कारण की आता उघडलं आहे ना, हे संपायचं आपल्याला रोज थोडं थोडं टाकून. तर मी घेतो आता कॅरेट भरून. मी असे कॅरेट भरून देतो, इथे एक भरले, इथं भरून ठेवले. पप्पा इथून कॅरेट नेतात आणि तिकडं घावणीच्या गुरांना टाकून घेतात. गव्हाणीच्या जरशा गाय आणि आपले चरून आलेले गावरान गुरं.
असं पप्पा नेऊन टाकतायत आणि मी ही कुट्टी गोळा करून ठेवली तर ती अशी भरून घेतो ह्याच्यात. इकडं ड्रममध्ये टाकलाय मुरघास आणि इकडे ह्या हिऱ्याला ठेवतो. हिऱ्या मूडवर कधी आवडीने खातो कधी नाही. ए सरजे, ते बघा मार येते. त्यांना ओळखू येत आता मुरघास आल्यावर वास येतो ना आंबट. चिमणे सरक माग, माग सरक. ए सर झाटा पलीकडे सरक, सरक पलीकडे. खाता येत आता मस्तपैकी. आता बस बैलांचं तर काम झालं. जस्ट सीताला आणि गौरांगला आणून ठेवायचे. तिकडं गौरांग तर खाली बसलाय, त्याला भूकच नाही. भूक असते ना कॅरेट बघितलं कुठलं असतं, पण तरी पण सीताला आणि गौरांगला ठेवायचे. त्यांना अर्धा अर्ध कॅरेट ठेवायचे. पिल्ल्याला मी उगं थोडंसं ठेवलेलं आहे आणि बैलांना एक एक कॅरेट टाकलेलं आहे आणि त्याच्यातलंच पिल्ल्याला थोडंसं टाकले आणि ते पलीकडचे दोन आहेत ना तर त्यांना अर्धा अर्ध कॅरेट ठेवायचं. कारण की खाली जे गावरान आहेत ना तर त्यांना खायला टाकले ना खालच्या गावरानला, ह्यांना गौरांगला आणि सीताला पण टाकावं लागेल खायला. बाकी चला थोड्या वेळाने आणतो त्यांना. आता दिवस मावळा, बरं झालं गुरं पण लवकर आलेत, बांधून पण झाले सगळे गुरं. शिवमुरघास आता मी आपल्या छोट्या मेंबरसाठी घेऊन चाललोय. ये इकडं खा, खाते रे. ह्याचं लय टेन्शन आहे बाबा, हे आता दगावतंय की काय, म्हणजे तसं नाही ते खातंय वगैरे, पण त्याची तब्येतच लेवल होय नाही. त्याला जंताचं औषध दिलंय, दूध चालू आहे, खुराक चालू आहे आणि कुट्टी पण खाता येते. हा त्याला मध्ये थोडंसं गोचिडांनी परेशान केलं तर बरं का, पण गोचिड पण आता काही एवढे नाहीत त्याला गोचिड. आज कसे दिवसा लवकर काम आटोपले, बरं बरं झालं. आपल्या लक्ष्मी जेवल्या की नाही बघू, नाही जेवल्या. आणि आणखीन आपल्या इकडे स्वयंपाकच चालू आहे. <laughs> किती वेळ काय आहे पण लक्ष्मी ह्याच टायमाला जेवतात ना दिवस मावळायला, संध्याकाळीच. म्हणजे आमच्या इकडं ना संध्याकाळीच जेवतात लक्ष्मी. आणि म्हणजे सकाळी त्यांना जेवण दिलेलं असतं, दुपारी फराळ दिलेला असतो आणि मग संध्याकाळी पुरणाची पोळी असते त्यांना. तर पोळ्या आपल्या इकडे बनवायचे चालू आहेत. आता आपण पावसामुळे शेगडीच वरच करतो स्वयंपाक, चूल नाही चालू करत पावसामुळं. मग चूल कधी वापरायची आता दिवाळीनंतर पाऊस बंद झाला ना मग तसं नाही. तसे पण एक दोन दिवस आधी चूल वापरलीच होती आपण.
पण पाऊस काय कधी बी मधीच येतो, तर त्याच्यामुळे आई मग कधी गॅसवर करते, कधी शेगडीवर करते. पण भाकरी असेल ना, भाकर चुलीवरच चांगली होती का नाही काय? म्हणजे पापड आहे तर वरून कडक हा. शेगडी पण बरी होती, पण गॅसवर तर निवळ म्हणजे चपातीसारखीच होती मऊ भाकर. आज झाला ना स्वयंपाक? आता हे शेवटच्या पोळ्या लय लय लक्ष्मी जेवणार लगेच आपण. केळीचे पानं धुतलेत का नाही? नाही काय? बरं, धुऊ धुऊ. पण मी केळीचे पानं नंतर संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर तोडायचे नसतात, तर त्याच्यामुळे मी 5 वाजताच तोडून ठेवलेत. 4:45, 5, 4:45 वाजता केळीचे पानं तोडून ठेवलेत. मग आता वापरायच्या वेळेस धुवायचे, मग त्याच्यावरच लक्ष्म्यांना नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यावरच आपण खायचे. आणि आईच्या पोळ्या नाही हात लावत. आत्ता आपला स्वयंपाक तर झाला आहे आणि आपल्या लक्ष्मणांना जेवण करायला उशीर झाला, म्हणजे तरी 6:45 वाजता जेवण द्यायला पाहिजे होतं. आत्ता 7:30 वाजलेत, तर थोडासा उशीर झाला. आणि हे केळीच्या पानावर काय होतं, म्हणजे त्याच्यावर नंतर उचलताच येत नाही प्लेट, तर त्याच्यामुळे आपण प्लेटच केळीच्या पानावर ठेवली. आणि समोर तिथं जागाच नाही म्हणजे जेवण ठेवायला ना, तर प्लेट ठेवायला, नाही तर तिथं जमलं असतं. आपण पुढच्या वेळेस काय करू, एक केळीचे पानं कट करू आणि प्लेटमध्ये केळीचे पानं ठेवायचे आणि मग केळीच्या पानावर सगळं वाढायचं. आता आम्ही जेवण करताना तर केळीच्या पानावरच करणार आहेत, कारण की आपली प्लेट उचलायची नसते ना नंतर, तर त्याच्यामुळं. चला, आता झालं सगळं तयारी, आता आम्ही पण जेवण करणार आहेत. आणि आज मी दुपारी जेवण करायचंच विसरलो, म्हणजे जेवण केलंच नाही, फराळाचं थोडंफार खाल्लं होतं, नंतर जेवणच नाही केलं. आई चला. आणि आपण फराळाच्यात काय बनवलं आहे? चिवडा, लाडू, शेव, शंकरपाळे, बालुशाही आणि आणखीन करंजी बनवली. आणखीन.